Good morning. तुम्ही ट्यून केलंय 90.4 green FM. मी RJ Sharayu आहे आपल्यासोबत. सुरू आहे आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. आज मी तुमच्या भेटीला घेऊन आले आहे या महाराष्ट्राचे शिल्पकार, संयुक्त महाराष्ट्राचा कलश आणणारा मुत्सुद्दी स्वातंत्र्यसेनानी, राजकारणी, साहित्यिक, उत्तम वक्ता, एक न अनेक गुणांची खाण म्हणजे यशवंतराव चव्हाण. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण एक उत्तम वक्ते होते. त्यांच्याच भाषणांचा संग्रह असणारं पुस्तक सह्याद्रीचे वारे. हे पुस्तक आपल्याला थेट 1960च्या आसपास घेऊन जातं आणि त्या काळात अगदी महाराष्ट्राचा म्हणजेच संयुक्त महाराष्ट्राचा कलश यशवंतराव चव्हाण यांनी आणला असं म्हणतात. संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती ज्यांच्या अथक प्रयत्नामुळे झाली ते यशवंतराव चव्हाण. आणि हा संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर त्यांनी केलेलं पहिलं भाषण आणि त्यानंतरची अनेक भाषणं जी महाराष्ट्राच्या सर्वांगीण समृद्धीचा आढावा घेतात, या सर्व भाषणांचा संग्रह या पुस्तकात झाला आहे. या पुस्तकाचं नाव आहे सह्याद्रीचे वारे. या पुस्तकाबद्दल यशवंतराव चव्हाण म्हणतात की माझ्या गेल्या 30 वर्षाचा जो अनुभव आहे त्यावरून मी असं पाहिलं आहे की कुठल्याही राजकीय पक्षामध्ये थोडेच लोक असतात, बहुसंख्य जनता ही पक्षाच्या बाहेर असते असं माझं स्वतःचं मत आहे. अमक्याच एका पक्षाशी बांधली गेलेली असते असंही नाही. आपला मार्ग युक्त आहे आणि चांगला आहे हे जनतेला पटवण्याची जबाबदारी त्या त्या पक्षावर असते. जो पक्ष हे करतो तो राजकारणामध्ये यशस्वी होतो असा आत्तापर्यंतचा अनुभव आहे आणि हाच अनुभव याच्या पुढेही राहणार आहे असं मी मानतो. राजकारण असो, समाजकारण असो, साहित्य असो किंवा महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास असो आणि त्या विकासाचा आढावा असो, एक उत्तम प्रशासक, एक अष्टपैलू व्यक्तिमत्व यशवंतरावजी चव्हाण. त्यांच्या भाषणाचा संग्रह आपल्याला या पुस्तकात मिळतो आणि त्यातून आपल्याला कळतं की त्यांचं महाराष्ट्राच्या इतिहासाचं सखोल आकलन होतं. महाराष्ट्राच्या इतिहासातील कर्तृत्वाची परंपरा, नव्यानं एकत्र येणाऱ्या मराठी भाषिक प्रदेशातील जनतेच्या समस्यांची जाणीव, महाराष्ट्राच्या उत्कर्षासाठी आर्थिक व सामाजिक क्षेत्रामध्ये हाती घ्यावयाचे नवीन उपक्रम, संकल्प या सगळ्यांचं दर्शन आपल्याला या भाषणांमधून घडतं. एवढंच काय, यशवंतरावजी चव्हाण यांचं शेती व उद्योगधंद्यांचे प्रश्न, त्या संदर्भातचं त्यांचं सखोल ज्ञान याचीही जाणीव आपल्याला होते. महाराष्ट्राच्या विकासात ग्रामीण शिक्षणाचं स्थान, मराठी भाषा ही ज्ञानभाषा व्हावी या दृष्टीनं करावयाचे प्रयत्न आणि महाराष्ट्राच्या विविध प्रदेशातील भावनिक एकात्मतेचं अनन्यसाधारण महत्त्व अशा विविध विषयांवर या पुस्तकात यशवंतराव चव्हाण यांनी आपली मतं मांडलेली आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, राज्याचा राज्यकारभार हा जनहिताच्या दृष्टीने कसा चालायला पाहिजे याविषयी त्यांची मतं आजही सुप्रशासनाच्या कल्पनांशी सुसंगत अशीच आहेत. लोकशाही, समाजवाद, नियोजनबद्ध विकास, शेतीचं आधुनिकीकरण, उद्योगधंद्यांचा विस्तार, सहकाराचं महत्त्व आणि चोख राज्यकारभार या विषयावर यशवंतरावजी चव्हाण यांनी आपल्या भाषणांमध्ये भर दिलेला दिसतो. या पुस्तकात पहिलं भाषण हे आपल्या सांगलीतच झालेलं 1960मध्ये. त्या भाषणाचं नावच आहे की महाराष्ट्राच्या भवितव्याची सफर. आणि सफर या सांगलीमध्येच यशवंतरावजी चव्हाण यांनी घडवून आणली होती 1960मध्ये. त्या सभेमध्ये बोलत असताना ते म्हणतात की आज या सभेमध्ये बोलत असताना 1.5-2 वर्षापूर्वी मी सांगलीस आलो होतो, त्याची मला आठवण होते. त्यावेळी अशाच एका प्रसंगी माझ्या मनातील भावना आणि विचार मी आपल्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केला होता. हे सर्व पाहता माझ्या आयुष्यातील काही महत्त्वाच्या प्रसंगी माझं म्हणणं मी सांगलीच्या भूमीवरच मांडावं असा योगायोग दिसतो. आज आपण माझ्या हस्ते भारताचे नेते आणि पंतप्रधान पंडित जवाहरलालजी यांच्या पुतळ्याचं अनावरण केलं. तुम्हा सर्वांच्या वतीनं मी त्यांच्या पुतळ्याला अभिवादन करतो आणि असं वचन देऊ इच्छितो की भारताचे नेते ज्या तत्वासाठी, ज्या विचारासाठी, ज्या ध्येयासाठी स्वतःचं जीवन जगत आहेत, त्या तत्वासाठी, त्या विचारासाठी आणि त्या ध्येयांसाठी आपण या भागातले सर्व लोक कटिबद्ध आहोत. पंडितजींच्या समोर गांधीजींची प्रतिमा आहे आणि गांधीजींच्या समोर पंडितजींची प्रतिमा आहे. गुरु शिष्य एकमेकांसमोर, तुमच्या आमच्या सर्वांच्या समोर साक्षी आहेत. त्यांना साक्षी ठेवून जे तत्व त्यांनी आपल्या जीवनात आम्हाला शिकवलं ते तत्व अखेरपर्यंत आम्ही आचरू अशी शपथ आपण आज घेत आहोत. आणि अशा प्रकारे भाषणाची सुरुवात करून यशवंतरावजी चव्हाण महाराष्ट्राच्या सर्वांगीण प्रगतीचा आढावा सांगलीतल्या या भाषणात घेताना आपल्याला या पुस्तकात दिसतात. फार सुंदर असं हे पुस्तक आहे. या पुस्तकात काही मनस्वी प्रसंग सुद्धा यशवंतराव चव्हाण यांच्या आयुष्यातले ते या पुस्तकात आपल्याला वाचायला मिळतात. ते पुस्तक सह्याद्रीचे वारे. ऐकूया या पुस्तकाबद्दल, परंतु इथे घेऊया एक छोटीशी विश्रांती. ऐकत रहा 90.4 green FM. Welcome back friends, तुम्ही ट्यून केलंय 90.4 green FM. मी RJ Sharayu आहे आपल्यासोबत. सुरू आहे आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. मित्रहो, आज मी तुमच्या भेटीला घेऊन आले आहे या महाराष्ट्राचे शिल्पकार, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण. एक उत्तम वक्ता म्हणून त्यांची या महाराष्ट्राला ओळख होती आहे.
त्यांची अप्रतिम भाषणं आपल्याला या पुस्तकात भेटतात आणि त्याबरोबरच काही प्रसंगही जे मनाला भिडतात. असाच एक प्रसंग यशवंतराव चव्हाण या पुस्तकात एका भाषणात आपल्याला सांगतात. ते लिहितात, परवा मला एक अनुभव आला. मी मराठवाड्यात दौऱ्यावर गेलो होतो. मी दौऱ्यावर गेलो म्हणजे खूप लोक सभांना जमतात, अनेक ठिकाणी हारतुरे घालतात. हे तर अगदी प्रेमाचं लक्षण झालंय. या दौऱ्याच्या वेळी मराठवाड्याच्या एका तालुक्यातून मी प्रवास करत होतो, नाथांच्या पैठण तालुक्यातून. एका छोट्या गावाशेजारी 5-25 घरांची वाडी असेल, तिथं आपली 10-5 माणसं बसली होती. त्यामध्ये 2-4 मुलं आणि 2-4 म्हातारे होते. मला वाटलं का कोण जाणे, आपण इथं थांबलं पाहिजे. तिथं कोणी हार घेऊन उभं राहिलं नव्हतं किंवा कमानही नव्हती. मी म्हटलं आपल्याला अजून फारसा उशीर झालेला नाही आहे, 10-5 मिनटं थांबून चौकशी करू की का मंडळी बसली आहेत. त्याप्रमाणे आम्ही गाडी थांबवली. इतक्यात 2 म्हातारी माणसं पुढं आले, म्हणाली, चव्हाणांची गाडी काय? मी होय म्हटलं आणि खाली उतरलो. मला वाटलं की काही तक्रार अर्ज असेल तर तो आपण घ्यावा. मी म्हटलं, हो मीच चव्हाण, काही सांगायचं असेल तर सांगा. तेव्हा त्यातल्या एका म्हाताऱ्याने कापत कापत खिशातून एक पिशवी बाहेर काढली. मला वाटलं पिशवीतून काही अर्ज काढून देतात, म्हणून मी हात पुढं करून उभा राहिलो. त्यांनी काय काढलं असेल सांगा भाऊ? त्यांनी अर्ज नाही काढला, फुलांचा हार नाही काढला. त्यांनी 1-1 रुपयाच्या 10-5 नोटांनी बांधलेला एक छोटासा हार बाहेर काढला. मी चकित झालो. या मराठवाड्यामध्ये, या हैदराबादच्या जुन्या राज्यामध्ये अशा नोटा द्यायची पद्धत असेल? मी माझ्या मनाशी जरा घाबरलो आणि म्हणालो, आजोबा तुम्ही मला अर्ज द्याल असं वाटलं होतं, पण तुम्ही हे काय देताय? मी या पैशाचं काय करू? तर त्यांनी मला उत्तर दिलं, बाबा तुझ्यासारखा पुत्र व्हावा अशी इच्छा होती, तुला खाऊला हे पैसे आणलेत. यशवंतराव चव्हाण भारावले. ते लिहितात, मी पितृवंचित आहे. माझे वडील माझ्या लहानपणीच वारले, पण या वयातही आपल्याला खाऊ द्यायला कुणीतरी आहे या भावनेनं माझं मन भरून आलं. माझे अश्रू मी थांबवू शकलो नाही. मघाच मी सांगितलं याप्रमाणे मातेचं हे हृदय जनतेजवळ आहे असं मला वाटतं. असे हे यशवंतराव चव्हाण, ज्यांनी अखंड महाराष्ट्र पायाखाली घातला, महाराष्ट्राची माती आणि नाती जपली. आज जो पुरोगामी आधुनिक महाराष्ट्र आपण पाहतो त्याचा पाया घातला या संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्य यशवंतरावजी चव्हाण यांनी. आणि त्यांच्या विचारांचा आणि वक्तृत्वाचा खळखळ वाहणारा ओघ आपल्याला ज्या पुस्तकात भेटतो ते पुस्तक म्हणजे सह्याद्रीचे वारे. या पुस्तकाचे लेखक यशवंतरावजी चव्हाण. मित्र हो, आजच्या भागात आपण इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील रविवारी अशाच एका एव्हरग्रीन पुस्तकासह. तब तक के लिए सुनो ग्रीन रहो एव्हरग्रीन.